मोरजी पंचायतन कला संस्थान पेडणे तालुक्यान मुळाव्या आनी माध्यमीक शाळेंतल्या विद्यार्थ्यां खातीर रेंवेचो किल्लो तयार करपाची सर्त घडोवन हाडली. ज्येश्ठ कलाकारांचो ह्या सुवाळ्यांत भोवमान जालो. स्वरगंधा प्राथमीक शाळा पयली आनी दुसरी किल्लो तयार करपी सर्तीन जैतिवंत जाले.
दक्षिणेस आला होता, जिला औरंगजेबही नमवू शकला नाही, तिला स्वकीयांनी नमवलं. हेच आमचं दुर्दैव, हेच आमचं दुर्दैव. खबरदार, खबरदार, जर राजाच्या केसालाही धक्का लागला तर कुत्र्याप्रमाणे ताणून मारू तुला. अरे, वाघाची शिकार करणं काही सोपं नसतं आणि कुणीही त्याचं स्वप्न सुद्धा बाळगू नये. हर हर महादेव, हर हर महादेव.
Goa 365 खातीर गौतमी गांवकार आनी निखिल जल्मी.